तर या सगळ्या संदर्भात आता येणाऱ्या काळामध्ये नेमकी काय पावलं उचलली जातात पाहणं महत्त्वाचं असेल. आणि आता पुढची बातमी येते ती बेस्ट संदर्भातली, कारण बेस्ट पतपेढी निवडणूक ज्याच्या निकालाची सगळ्यांनाच उत्कंठा होती तो निकाल आता समोर आलेला आहे. आणि या संदर्भात ठाकरे बंधूंनी युती केल्यामुळे एक वेगळं महत्त्व या निवडणुकीला प्राप्त झालेलं होतं. साहजिकच निकालाची उत्सुकता होती. मात्र यामध्ये ना ठाकरे बंधू ना भाजप यामध्ये बाजी मारली ती शशांक राव यांच्या पॅनलने 14 जागा त्यांनी जिंकलेल्या आहेत. तर 14-7 असा निकाल आता समोर आलेला आहे. ठाकरे बंधूंना मात्र एकही जागा जिंकता आली नाहीये. शशांक राव पॅनलचे सर्वाधिक 14 उमेदवार जिंकले. महायुतीच्या सहकार समृद्धी पॅनलचे 7 उमेदवार विजयी झाले. विशेष म्हणजे ठाकरे ब्रँड म्हणून निवडणुकीत प्रचंड गाजावाजा झाल्यानंतर ठाकरे बंधूंना भोपळाही फोडता आला नाही. 21 जागांसाठी झालेल्या निवडणुकीत उद्धव ठाकरेंनी 19 तर राज ठाकरेंनी 2 उमेदवार दिलेले. त्यांचे सारे उमेदवार पराभूत झाले. गेल्या 9 वर्षांपासून उद्धव ठाकरेंची बेस्ट पतपेढीमध्ये सत्ता होती. mumbai महापालिका निवडणुकीपूर्वी ठाकरे बंधू एकत्र येण्याची मोठी हवा निर्माण झाली आहे. पण हे ठाकरे बंधू पहिल्याच परीक्षेमध्ये साफ नापास झाल्याचं या पतपेढीच्या निकालात दिसून आलं. तर या बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीमध्ये जो निकाल समोर आला त्या अनुषंगाने मुख्यमंत्री fadnavis आणि उपमुख्यमंत्री eknath shinde काय म्हणतात बघूया.
आम्ही कुठलंही राजकीयकरण त्याचं केलं नाही, पण त्यांनी मात्र आता दोन ठाकरे बंधू एकत्र, आता ब्रँड ठाकरे निवडून येणार, आता अशा प्रकारचं त्यांनी त्याचं राजकीयकरण केलं, पण ते काही लोकांना आवडलेलं दिसत नाही. त्याच्यामुळे त्यांना एकही जागा त्या ठिकाणी मिळालेली नाही.
पुढे जाणार मागे जाणार हे कोणी ठरवतं, जनता ठरवत असते. आणि म्हणून या maharashtra तल्या जनतेने ठरवलेलं आहे की जे काम करणार त्यांना पुढे न्यायचं, जे घरी बसणार त्यांना घरी बसवायचं. सगळे स्पीड ब्रेकर काढून टाकले आम्ही आणि एक प्रगती सरकार, एक समृद्धी राज्याला आणणारा समृद्धी सरकार या ठिकाणी स्थापन झालेलं आहे आणि त्याचं काम वेगामध्ये सुरू आहे.
तर याच अनुषंगाने संजय राऊत आणि शशांक राव यांचं नेमकं काय म्हणणं आम्ही जाणून घेतलं, बघूया.